हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? मी आशा करते की तुम्ही सर्वजण सुखी, सुखरूप आणि आनंदी असाल. आज आपण केशवसुत म्हणजेच कृष्णाजी केशव दामले यांची एक कविता पाहणार आहोत. केशवसुत यांचा जन्म सात ऑक्टोबर अठराशे सहासष्ट रोजी रत्नागिरी जिल्ह्यामध्ये मालगुंड या गावी झाला. मराठीतील संतकाव्य आणि पंतकाव्य ही परंपरा मोडून अन्य विषयावर कविता करणारे केशवसुत हे मराठीतील आद्य कवी समजले जातात. केशवसुत यांना आधुनिक मराठी कवितेचे जनक असं मानलं जातं. केशवसुतांची लोकप्रिय कविता तुतारी ही ऑस्कर नामांकित चित्रपट हरिश्चंद्राची फॅक्टरी यामध्ये समाविष्ट केलेली आहे. अशा या महान कवीची एक सुंदर कविता पाहूया. या कवितेमध्ये कवीनं वेळेचं महत्त्व सांगितलंय. खरं तर कोविडची सिच्युएशन आपण सर्वांनीच अनुभवली आहे. सगळं जग अचानक ठप्प झालं होतं, पण काळ म्हणजेच घड्याळ एकही क्षण न थांबता अविरत अखंड चालू होतं. याच काळावरची एक कविता आपण पाहूया. गडबड घाई जगात चाले, आळस डुलक्या देतो. गडबड घाई जगात चाले, आळस डुलक्या देतो, पण गंभीरपणे घड्याळ बोले, आला क्षण गेला क्षण. घड्याळासया नाही घाई, विसावाही तो नाही पण, त्याचे म्हणणे ध्यानी घेई, आला क्षण गेला क्षण. या ठिकाणी कवीनं समय सूचकता म्हणजेच वेळेचं महत्त्व अगदी साध्या आणि सोप्या शब्दात व्यक्त केलंय. कर्तव्याजे तत्पर त्यांचे दृढ नियमित व्हावयास मन. कर्तव्याजे तत्पर त्यांचे दृढ नियमित व्हावयास मन, घड्याळ बोले आपुल्या वाचे, आला क्षण गेला क्षण. कर्तव्याला विमुख आळशी त्यांच्या हृदयी हाणीत घण, काळ ऐक गातो आपुल्याशी, आला क्षण गेला क्षण. जे लोक आपलं कर्तव्य करण्यासाठी नेहमी तयार असतात त्यांचं मन आणि निर्धार ठाम राहावा यासाठी घड्याळ सांगतं की आलेला क्षण थांबवता येत नाही, तो पुढच्या क्षणी भूतकाळात विलीन होतो. तसंच जे लोक आळशीपणामुळे आपल्या कर्तव्याकडे पाठ फिरवतात त्यांच्या हृदयावर घणाचे घाव घालत काळ स्वतःशीच म्हणतो की क्षण कुणासाठीही थांबत नाही, क्षण क्षणातच संपतो.
लवाजम्याचे हत्ती झुलती, लक्ष त्याकडे देतो कोण? लवाजम्याचे हत्ती झुलती, लक्ष त्याकडे देतो कोण? मित रव जर हे सावध करीती, आला क्षण गेला क्षण. जे लोक लवाजमा जमवून श्रीमंतीचा बडेजाव करतात त्यांची संपत्ती ही क्षणिक काळापुरती आहे. त्यांच्याकडे लक्ष देत बसू नका. त्यांना घड्याळ सांगू इच्छितं की दिखाव्याचं आयुष्य हे क्षणभंगूर आहे. ही वेळ सुद्धा निघून जाणार आहे. आनंदी आनंद उडाला, नवरीला वर योग्य मिळाला. आनंदी आनंद उडाला, नवरीला वर योग्य मिळाला. थाट बहुत मंडपात चाले, भोजन वादन नर्तन गान. काळ हळू ओटीवर बोले, आला क्षण गेला क्षण. कौतुक भारी वाटे लोका, दाखविण्या पाहण्या दिमाखा. कौतुक वाटे भारी लोका, दाखविण्या पाहण्या दिमाखा. तेणे फुकटची जिणे होतसे, झटा करा तर सत्कृतीला. सुचवित ऐसे काळ वदतसे, क्षण आला क्षण गेला. आयुष्यात आनंदी आनंद झालाय. नवरीला मनासारखा जोडीदार मिळालाय. शुभ घटना घडतीये. सुंदर मंडप सजवलाय. थाटामाटात भोजनाच्या पंक्ती चालू आहेत. गायन वादन नृत्य सर्व चालू आहे. पण काळ मात्र मला हळूच येऊन ओटीवर म्हणतोय की हा आलेला आनंदाचा क्षण जाणार आहे. सुख आलं तरी जास्त काळ टिकणार नाही आणि दुःख आलं तरीही ते क्षणात जाणार आहे. त्यामुळं सुखानं हुरळून जायचं नाही आणि दुःखात हताश व्हायचं नाही, हेच आता काळानं आपल्याला सांगितलेलं आहे. वार्धक्य जर सौख्यात जावया व्हावे, पश्चाताप नुरुनिया. वार्धक्य जर सौख्यात जावया व्हावे, पश्चाताप नुरुनिया. तर तरुणारे मला वाटते, ध्यानी सतत आपुल्या आण. घड्याळ जे हे अविरत वदते, आला क्षण गेला क्षण. घड्याळ जे हे अविरत वदते, आला क्षण गेला क्षण. शेवटी कवी म्हणतात की तरुणपणाचे आयुष्यातील जे क्षण आहेत ते पटापट संपणारे आहेत आणि त्यामुळे वार्धक्य कधी येईल हे कळणार सुद्धा नाही. त्यामुळे प्रत्येक क्षण हा लाख मोलाचा आहे. Life is too short to love. त्यामुळे आयुष्यातील प्रत्येक क्षण आनंदात जगा, असं या कवितेतून केशवसुतांना सांगायचंय.
सो फ्रेंड्स, आज इतकंच. अशाच नामवंत कवींच्या कविता आपणाकरता घेऊन येईन. त्याकरिता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.